मित्रांनो, ठाणे आणि पुढे नाशिकपर्यंतच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा असणारा मार्ग म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते वडपे या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम वेगाने सुरू झाले आहे. राज्यात काँग्रेस आघाडीचे सरकार असताना अनेक वर्षे छगन भुजबळ यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग हे खाते असल्या कारणास्तव त्यांनी नाशिक महामार्गाचे स्वरूप पालटून टाकले होते आणि ठाण्यापासून नाशिकपर्यंतचा प्रवास एकेकाळी सुखाची सफर मानले जायचा आणि हे चित्र गेल्या दशकभरात मात्र पालटले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आग्रहामुळे या महामार्गावरील एक महत्त्वाच्या टप्प्याचे काम वेगाने सुरू झाले असले तरी समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा सुरू होताच माजिवडा ते वडपे या कामाचे तर यापैकी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आग्रहामुळे या महामार्गावरील एका टप्प्याचे म्हणजे महत्त्वाचं काम वेगाने सुरू झाले असले तरी समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा सुरू होताच माजिवडा ते वडपे या विस्तीर्ण महामार्गाला वाहनांचा अतिरिक्त भार सोसवेल का हा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. माजिवडा ते वडपे प्रकल्पाचे महत्त्व काय आहे? मुंबई नाशिक महामार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक होते. उरण जे एन पी टी येथून गुजरात, भिवंडी किंवा नाशिकच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या वाहनांची याच मार्गावरून वाहतूक करावी लागत आहे. तसेच कल्याण भिवंडी येथून मुंबईच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांचीही वाहतूक याच मार्गाने होत असते. महामार्गावरील माजिवडा ते वडपे भागात अनेक ठिकाणी रस्ता अरुंद होतो. हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत आहे, परंतु प्राधिकरणाकडून या रस्त्याची दुरुस्ती केली जात नव्हती. पावसाळ्यात या महामार्ग महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडू लागतात. अनेकदा या महामार्गावर अपघात देखील झालेले आहेत. प्रकल्प हा नेमका कसा आहे? माजिवडा ते वडपे असा एकूण चोवीस किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला हा मार्ग दुरुस्त करणे शक्य होत नसल्याने दोन हजार एकवीसमध्ये राज्य रस्ते विकास महामंडळाने या रस्त्याच्या दुरुस्ती आणि रुंदीकरणाचे काम हाती घेतले होते. त्यानुसार मागील चार वर्षांपासून रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. मुख्य चार पदरी रस्त्याचे रुंदीकरण आठ पदरी मार्गिकेत होणार आहे. तसेच आणखी दोन दोन पदरी सेवा रस्ता देखील असणार आहे. त्यामुळे सेवा रस्ता आणि मुख्य मार्गिका मिळून एकूण बारा पदरी मार्गिका वाहन चालकांना उपलब्ध होणार आहे आणि यातील साठ टक्के काम पूर्ण झाले असून वर्षभरात उर्वरित मार्गाचे काम देखील पूर्ण होऊ शकते. प्रकल्प हा का रखडला? मुंबई नाशिक महामार्ग हा मुंब्रा बाह्यवळण, घोडबंदर माजिवडा मार्ग आणि पूर्व द्रुतगती महामार्ग भिवंडीतील अंतर्गत रस्त्यांना जोडतो. ठाणे शहरात विविध रस्त्याची कामे, मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाची कामे सुरू होती. या कामामुळे अनेकदा वाहतूक बदल लागू करावे लागले होते. त्यामुळं पर्यायी मार्ग म्हणून मुंबई नाशिक महामार्गावर वाहनांचा भार वाढत होता. ठाणे ते जिल्ह्यात ठाणे, कल्याण आणि भिवंडी मतदारसंघासाठी लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकासाठी देश आणि राज्यभरातील नेते जिल्ह्यात आले होते. त्यामुळे अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी करण्यात आलेले वाहतूक बदल तसेच मतदानाच्या दिवशी अनेक कामगार गावी जाणे अशा विविध कामामुळे हा प्रकल्प रखडला होता. या प्रकल्पातील काही अडचणी. प्रकल्पाचे साठ टक्के काम पूर्ण झाले असून नाशिककडून मुंबईच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवर आठ पॉईंट त्रेचाळीस किलोमीटर लांबीचे काम तर मुंबई नाशिक महामार्गावरील दहा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचे काम पूर्ण झाले आहे. काही कॉन्क्रीटच्या भागातील रस्त्यावरून वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळे महामार्गावरील कोंडीत घट झाली आहे. या मार्गावर येवई, वालशिंद, सोनाळे, सरवली, पिंपळास, ओवळी दिवे आणि खरेगाव येथे भुयारी मार्गिका आहेत. हे सर्व भुयारी मार्ग सुमारे अर्धा ते एक किलोमीटर अंतराचे आहेत. या मार्गिकेची कामे पुढील वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. खारेगाव पुलाचे बासष्ट टक्के, साकेत पुलाचे एकोणसत्तर टक्के, भिवंडी येथील रेल्वे पुलाचे तीस टक्के काम पूर्ण झालेले आहे. Majiwada ते वडपे या सुमारे चोवीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर हाच मार्ग समृद्धी महामार्गाला जोडणारा ठरेल. माजिवडा ते वडपे मार्गिका रुंद होणार असली तरीही पूर्व द्रुतगती महामार्गावरील माजिवडा ते कोपरी आनंदनगर हा मार्ग तुलनेने अरुंद आहे. या मार्गावर घोडबंदर, ठाणे, मुंबई नाशिक महामार्गावरील वाहनांचा भार येतो आणि त्यात समृद्धी महामार्गाचा भार वाढल्यास पूर्वी द्रुतगती मार्गाच्या वाहनांचा भार पुन्हा माजिवडा ते साकेत पुलाच्या भागात येण्याची शक्यता आहे. वडपे उड्डाणपुलाचे सदोतीस टक्के काम पूर्ण झाले आहे. ही कामे देखील एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. यातील साकेत आणि खारेगाव उड्डाणपुलाचा काही भाग खाडीवरून जातो, त्यामुळे या भागात काम करण्यासाठी अडचणी निर्माण होतात.